हॅलो गाईज, मी आलेली आहे माझ्या पप्पाकडे. तुम्ही बघू शकता. विचारलं मी नाही, पण तो बोलतो मला नको पाहिजे, नको पाहिजे. हे गाईज, तुम्ही बघू शकता, मम्मीने पनीर आणलं आहे जेवायला. पनीर मस्तपैकी. तुम्ही बघू शकता आज काय स्पेशल आहे जेवायला. पनीर आहे, कोबीची भाजी आहे, भाकर आहे आणि आता भाजी असेल, वाटाण्याची भाजी असेल.
मार तुला मार. सोनू माझी शहाणी आहे, नको बाबा खाऊ.
आम्ही ना खोबरा आणि मिल्क पावडर त्याचा आम्ही लाडू बनवणार आहोत. आणि वरनं किस, खोबऱ्याचा किस.
बघू शकता तुम्ही आज आमच्या प्रसादाची तयारी.
हे आम्ही प्रसादाला बनवणार आहोत.
गाईज, कसे आहात तुम्ही? सो आता प्रसाद वगैरे करून झालेला आहे. सो आता आम्ही चाललेलो आहे आरतीला. भेटू आपण आरतीला.
जम्मा दसरा दीपावली, विठोबाचे राज, जम्मा दसरा दीपावली, विष्णुदास रामा, विष्णुदास रामा, जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी, ए ओ विठ्ठले माझे माऊली.
बघ ना, पोऱ्याची टिकली बिकली लावताना उगाच.
मला अक्कल नाही बाई.
हा ना, या बायका.
लड्डू खाणे.
स्वतःचा आहे परत तरी त्या घुसतो बघ.
खाऊची पेक्षा आऊचं दात नाही खायचो. सगळा खातो. दोन दोन घेतो. बघ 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 बघ. एक नाही खायचो.
ती तर गेली तर डायरेक्ट.
मला डार्क
वाटते छोटूसा.
तुम्हाला माहिती का तो बँडवाला बोलली होती ऑर्डर पाहिजे असं तसं, तो हाच आहे बँडवाला, तुम्ही बघू शकता. आणि हा आम्हाला झूम करतोय की आम्ही काय करतोय.
हसते.
जा, कोणतरी आले बघ, तो बघ.
तो बघ, तो बघ.
तो बघ, तो बघ, कोण आले, जा लवकर. जा जा जा.
नाही चालती.
उठ सोनू, सोनू उठ सोनू.
झोपून पण देणे बिचारे त्यांना. बघ, उगाच उठवतंय.
ए बावलं.
गाईज, तुम्ही बघू शकता ही काय करते, कशी दिसते बघ नाही.
कसं आहे?
एवढं कसे आहात तुम्ही? सो तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. उद्याला आम्ही सिस्टर सिस्टर मस्त चौघीजणी साड्या वगैरे घालणार आहोत. सो तुम्ही आमचा ब्लॉग बघायला बिलकुल पण विसरू नका, कारण की गेल्या टायमाला काय साडी वगैरे घातली होती ना, मला बिलकुल पण शूट वगैरे काय करता वगैरे आलं नाही, कारण की क्लिप्सच होत नव्हत्या शूट वगैरे करायला. आणि असं दोन दोन तीन तीन क्लिप्स करायला मला खूप कंटाळा वगैरे येतो. कमसे कम 10पर्यंत तरी क्लिप्स केल्याच पाहिजेत ना. सो मला जमलंच नाही शूट वगैरे करायला, सो मला पॉसिबल नाही झालं आहे. सो I hope की उद्याला व्हिडिओ बनवायला मला जमेल आणि मी अपलोड करू शकेल ती व्हिडिओ. जर अपलोड केली मी ती व्हिडिओ तर प्लीज ती बघायला तुम्ही विसरू नका. हॅलो गाईज, आता आता आरती वगैरे झालेली आहे. सो खूप टायमिंग पण झालेला आहे. सो आता आपण भेटूया उद्या. बाय.